नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या YouTube चॅनलवर. तर आत्ता वाजले होते सकाळचे 8 आणि मी ठेवला होता मस्तपैकी गरमागरम चहा, कारण बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकता, थंडीसुद्धा वाढलेली आहे आणि वातावरणसुद्धा खूप छान होतं, थंडही होतं आणि थोडंसं ऊन असल्यामुळे गरमही वाटत होतं. तर मस्तपैकी गरमागरम चहा घेतला आणि घरातली सगळी कामं आटोपली. सगळ्यात पहिले यशिकाची स्कूलची तयारी करून दिली, कारण की तिला स्कूलमध्ये जायचं होतं. टिफिन बनवून दिला आणि तिला खाली सोडून दिलं मी स्कूलला. त्याच्यानंतर वर आल्यावर मी पूजा केली आणि बनवली उसळ, कारण आज चतुर्थी होती. उसळ बनवली आणि आम्ही दोघांनी मस्तपैकी खाल्ली. यशिका आणि यशिकाचे यशिका तर गेली होती स्कूलमध्ये, यशिकाच्या पप्पांनी आणि मी, आम्ही दोघांनी उसळ खाल्ली आणि त्याच्यानंतर मी तयारी करून आणि निघाली. इथे बघू शकता तुम्ही, बॅग रेडी आहे माझी. तर ऑर्डरवर आज होती ऑर्डर. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. कालच्या व्हिडिओमध्ये ब्रायडलची ऑर्डर होती आणि त्याच ब्रायडलची आज रिसेप्शनची सुद्धा मला ऑर्डर होती. तर 3पर्यंत मला परतवाड्याला पोचायचं होतं. जेव्हा मी गेली, यशिकाच्या पप्पांनी मला स्टँडवर सोडून दिलं, तेव्हा माहिती पडलं की ज्या बस आहेत त्या इलेक्शनसाठी गेलेल्या आहेत, तर बस भेटणं मुश्किल आहे. तर एक काका होते, त्यांना यांनी विचारलं की एक सीट घेऊन जाता का परतवाड्यापर्यंत, तर त्यांनी हो म्हटलं आणि मी त्यांच्यासोबत परतवाड्यापर्यंत आली. त्यांनी मला स्टँडवर उतरून दिलं आणि मी इथपर्यंत आली. तर हे आहे आमचे मंदिर. तर नवग्रहाचं हे मंदिर आहे आणि खाली जे काम सुरू आहे ते आहे दत्ताचं मंदिर. आणि तिथपासून हे सगळं जे काही दिसत आहे हे सगळं ही आमची जागा आहे आणि इथंच कालचा तो कार्यक्रम होता. तर सगळ्यात पहिले मी घरी आली होती. तर हे काही घरच्या आमचे आजूबाजूचे जे काही परिसर आहे तो तुम्हाला इथे मी दाखवत आहे. इथून आमचं घर सुरू होते. तर भरपूर मोठं घर आहे. एखाद्या दिवशी तुम्हाला माझ्या घराचाही टूर देईल. बट हा आमचा हॉल आहे, इथे तुम्ही बघू शकता. आणि ही आहे माझी दिराणी, लहान दिराणी आहे. सासूबाईसुद्धा होत्या. चहा केला होता. 1 घंटा मी तिथे थांबली, चहा वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर मी डायरेक्ट आली ब्रायडलकडे. तर इथे सत्यनारायणाची पूजा त्यांची झाली होती. त्याच्यानंतर त्यांनी फोटोज वगैरे काढले. त्याच्यानंतर तिने नाश्ता केला. नवरीलासुद्धा उपवास होता आणि मग मी मेकअपला लागली. ॲक्च्युली हा मेकअप मला करायचा होता 4 वाजता स्टार्ट, म्हणजे 5-5:30 वाजता तो संपणार होता. बट त्याची सुरुवात झाली 5 वाजता आणि हा मेकअप संपायसाठी वेळ लागला 7पर्यंत. मी खूप फास्टमध्ये केला तरी पण 7 वाजले. 2 तास कसेही लागतातच ब्रायडलला, तर 2 तास लागले <laughs> आणि खूप सुंदर असा मेकअप झाला होता. त्याच्यानंतर मी गेली होती या ताईंचा मेकअप करायला. यांच्याकडे सायडर मेकअप होता हा. तर याचा जो अनुभव आहे इथे तुम्हाला समोर मी सांगणारच कसा होता काय होता. त्यांनी खूप तेल लावून ठेवलं होतं डोक्याला, तरीसुद्धा मी त्यांना मस्तपैकी हा फ्रेंच रोल, काय म्हणतात, फ्रेंच हेअरस्टाईल, फ्रेंच not <laughs> करून दिला होता आणि खूप छान झाला होता तो. त्या ताईसुद्धा हॅपी होता, त्यांना पण आवडली होती हेअरस्टाईल आणि सगळ्याच गोष्टी. तर त्याच्यानंतर मी फास्ट फास्टमध्ये माझे दीर आले होते मला घ्यायला. सगळ्या गोष्टी तिथच्या मी माझ्या ज्या मेकअपच्या होत्या त्या सगळ्या आवरल्या आणि लगेच आम्ही निघालो तिथून. तर ही शेवटची बस होती जी की वाट बघत होते तिथले कंडक्टर आणि ते ड्रायव्हर की कोणी येते का शेवटचा एखादा <laughs> प्रवासी, तर मीच होती ती लास्ट प्रवासी. आणि बसमध्ये मी बसली आणि बस निघाली आणि मी रात्री 10 वाजता घरी पोचली. आता हा बसमधला एक क्लिपसुद्धा मी घेतला होता, खूप जास्त थकून गेली होती. आणि हा ड्रेस तुम्ही बघू शकता, खूप सुंदर ड्रेस आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर काल नंतर डायरेक्ट तुम्हाला आज दुपारी भेटत आहे. मी आराम करत होती, व्हिडिओ बघितला तर कालच्या व्हिडिओचा एंड केला नाही आणि काल रात्री खूप वेळ झाला होता घरी पोचायसाठी, 10 वाजले होते, त्याच्यानंतर मी व्हिडिओ काढलाच नाही. तर आता म्हटलं चला त्या व्हिडिओचा एंड करते. तर काही गोष्टीसुद्धा तुमच्यासोबत इथे मी शेअर करत आहे. तर काल जेव्हा मी दुपारी 1 वाजता निघाली तेव्हा माझ्या 3 बस गेल्या होत्या आणि इलेक्शन असल्यामुळं बस सगळ्या तिकडे गेल्या होत्या, त्याच्यामुळं काल बसचा खूप जास्त प्रॉब्लेम झाला. तेव्हा मला ना थोडंसं भीती वाटायला लागली होती की यार आता बस भेटते की नाही, बस भेटते की नाही, कारण मला 3 वाजेपर्यंत पोहोचायचं होतं आणि 1:30 वाजलासुद्धा होता तिथे बसची वाट पाहता पाहता. बट लकीली एका काकांनी मला त्यांच्या गाडीमध्ये बसून घेतलं आणि बसून घेतलं म्हणजे यांनी विचारलं त्यांना की तुम्ही परतवाड्याला जात असेल तर एक सीट घेऊन जाता का, तर ते म्हटले की ठीक आहे, लेडीज आहे म्हणून घेऊन जातो. तर त्या गाडीमध्ये त्यांची पूर्ण फॅमिली होती, म्हणजे त्यांची वाईफ होती आणि त्यांचे 2 मुलं होते, म्हणजे मुलगा आणि मुलगी असे दोघं जण होते. तर त्यांच्याजवळ मी बसली आणि परतवाड्याला पोचली. आणि तिथं गेल्यानंतर सगळ्या गोष्टी तुम्ही बघितलेल्याच. भरपूर क्लिप्स घेता येत नाही कारण की खूप कामं असते, टेन्शन असते, डोक्यात विचार चालू असतात की यार वेळेत सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे आणि मला काल खूप वेळ झाला. ॲक्च्युली झालं असं की त्या ज्या ताई आहेत ज्यांचा आता तुम्ही सायडर मेकअप बघितलं लाचामध्ये रेड कलरच्या, तर त्यांचं ना पहिल्या दिवशी दुसरीकडे मेकअप होतं, तर त्यांचं मेकअप खूप खराब केलं होतं त्यांनी आणि त्यांना ते बिलकुल आवडलं नव्हतं. तर त्या ताई म्हटल्या की ताई उद्या मी तुमच्याजवळ मेकअप करेल. तर मग मी त्यांना सांगितलं होतं की ठीक आहे, जर तुम्ही मेकअप करत असाल तर मी आल्यावर पहिल्यांदा तुमचं मेकअप करते आणि त्याच्यानंतर ब्रायडलचं करेल. बट झालं असं की मी तिथे जेव्हा पोचली 3 वाजता तेव्हा त्या म्हटल्या की मी आत्तापासून मेकअप केल्यापेक्षा मी तिचं झाल्यानंतर माझं मेकअप करून द्या. म्हटलं ठीक आहे. बट दिव्याकडे मी जेव्हा गेली तेव्हा तिची पूजाच चालू होती, म्हणजे संपलीच होती मी गेली तेव्हा. मग त्याच्यानंतर त्यांनी फोटो सेशन वगैरे केलं आणि तिचं मेकअप करायला मला थोडासा वेळ झाला, म्हणजे वेळाने स्टार्ट केलं तिचं मेकअप. तर जो टायमिंग लागणार होता मला 1.5-2 तासाचा, तर तो मला थोडासा म्हणजे मी 5-5:30 वाजता माझा तिचा मेकअप झाला असता, बट मला तिच्याच मेकअपला 7 वाजले. मग त्याच्यानंतर ह्या ताईंचं मी मेकअप करायसाठी त्यांच्या इथे गेली तर तिथं मला 8 वाजले आणि लगेच माझ्या सासूबाईंचा फोन आला की एवढा वेळ झालेला आहे तर थांबून जा. मी म्हटलं नाही, मी थांबत नाही, कारण यशिका घरी होती, त्याच्यामुळं मला यायचंच होतं वापस. मग त्या म्हटलं की ठीक आहे, तर आता एवढ्या रात्रीची पोरगी घरी जाईल म्हणून त्यांनी माझ्यासोबत पोळ्या वगैरे करून दिल्या होत्या रात्री. त्याच्यामुळं मला खूप जास्त म्हणजे घरी आल्यावर जास्त मी थकून गेली होती. बट घरी आल्यावर मला स्वयंपाक वगैरे काहीच करायचं काम पडलं नाही. मस्तपैकी यशिकाच्या पप्पांनी भाजी <laughs> आणून दिली आणि आईंकडून पोळ्या आणल्या होत्या, तर भाजी आणि पोळी आम्ही जेवलो आणि झोपलो. तर माझ्या दिरांनी मला स्टॉपवर पोचून दिलं आणि शेवटची बस होती ती 8:30 वाजले होते.
तर ते वाटच बघत होते की आणखी कोणी येते का, आणखी कोणी येते का. मी बसली आणि ती बस निघाली आणि अशा पद्धतीने मी घरी आली. आणि अशा पद्धतीने कालचा पूर्ण दिवस होता, खूप बेस्ट अनुभव होता. आणि नवरीचं मेकअप खूप छान झालं होतं. तिला पहिल्याही दिवसचं मेकअप खूप आवडलं होतं आणि दुसऱ्या दिवशी तर तिला जे कोणी भेटायला येत होतं ते डायरेक्ट म्हणत होतं, वाव दिव्या तू आज डॉल दिसत आहे, तू मस्त दिसत आहे, छान दिसत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे दिव्याचे जे मिस्टर आहे त्यांचंसुद्धा मी मेकअप केलेलं, तर ते सुद्धा छान झालं. दोघंही खूप सुंदर दिसत होते, दोघंही कपल खूप छान आहे. कालचा अनुभव खूप भारी होता माझा. तर अशा पद्धतीने सगळा काही दिवस गेला. असा हा आजचा व्हिडिओ आहे. तुम्हाला जर आवडला तर प्लीज लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. नवीन असेल तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरू नका. तर आता भेटते उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.